पार्टीचे आमचे उत्तर रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, इथं उपस्थित पनवेल तालुका ग्रामीण मंडलाचे आमचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपण विविध साप्ताहिक, दैनिक यांचे संपादक प्रतिनिधी, सर्व विविध वाहिन्यांचे संपादक आणि प्रतिनिधी, उपस्थित सर्वच पत्रकार भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी आपणा सर्वांचं आजच्या या पत्रकार संवादाच्यासाठी मनापासून स्वागत करतो. आज आपणा सर्वांना सकाळीच बोलवण्याचं कारण की 28 जून रोजी या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प मांडला, हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थानं क्रांतिकारी असं त्याचं वर्णन करता येईल अशा पद्धतीचा अर्थसंकल्प आहे. आणि त्याबद्दल या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यासाठी आणि त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी, अभिनंदन करण्यासाठी म्हणून आज आपल्या सर्वांशी आम्ही हा संवाद साधत आहोत. खरं तर या राज्याच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पद्धतीचे मुख्यमंत्री झालेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थमंत्री झालेले आहेत, पण आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्य हे प्रगतीकडे जात असताना आपल्या सगळ्यांच्या समोर प्रेस नोट तर दिलेलीच आहे, पण आपण जर पाहिलं संपूर्ण राज्याचा आज देशाच्या अर्थव्यवस्थेमधलं कॉन्ट्रीब्युशन हे वाढत चाललेलं आहे. गेल्या 2 वर्षामध्ये सलग एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या देशामधल्या सगळ्यात जास्त या उद्योग आकर्षित करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राची या ठिकाणी दुसऱ्यांदा नोंद झालेली आहे संपूर्ण देशामध्ये. आणि हा काही सरकारचा अहवाल नाही आहे, हा वेगवेगळ्या निष्पक्ष अशा पद्धतीच्या पाहणी करणाऱ्या संस्थांचा अहवाल आहे. या उद्योगवाढीच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारमध्ये रोजगाराच्या संधी वाढत आहेत. या उद्योगांच्या वाढीमुळं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं GSTचं कलेक्शन वाढतं आहे. संपूर्ण देशभरामध्ये जे GSTचं कलेक्शन होतं त्याच्यातलं 16% कलेक्शन एकट्या महाराष्ट्रात होतं. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की महाराष्ट्र हा देशाला ताकद पुरवणारं राज्य म्हणून आता शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रकर्षानं या ठिकाणी जोमानं महाराष्ट्राची वाटचाल होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग, वेगवेगळ्या पद्धतीच्या MIDC प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीच्या समाज घटकांना पुढे येण्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं जात आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राची वेगानं प्रगतीकडे वाटचाल होते. आणि त्यामुळंच एकीकडे GSTचं वाढलेलं अनुदान असेल, त्याचं महाराष्ट्राला मिळणारा परतावा आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्सेस आहेत त्याच्यातून मिळणारा परतावा आहे, याच्या माध्यमातून राज्य सरकारनं जो अर्थसंकल्प मार्चमध्ये जाहीर करता आला नाही, आता हा अतिरिक्त अर्थसंकल्प हा आता 28 जून रोजी मांडला माननीय अजितदादांनी. आता त्याच्यावर या सभागृहामध्ये या आठवड्यामध्ये चर्चा सुरू होईल. तर या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून शेतकरी असेल, त्याचबरोबरीनं युवक असेल, महिला असतील यांच्यासाठी आणि सर्वसामान्य प्रत्येक स्तरामधल्या महाराष्ट्रातल्या माणसासाठी एक अतिशय उपयुक्त आणि मी मगाशी म्हणालो तसा क्रांतिकारी अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे. आपण आत्ता ज्या वेळेला एकमेकांना भेटतोय त्यावेळेला वारीला सुरुवात झालेली आहे. या वारकऱ्यांना या ठिकाणी वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीनं हरिनाम जपत असतात. त्यांना एक पद्धतीनं त्यांचं स्ट्रक्चर चांगलं व्हावं याच्यासाठी वारकरी संप्रदाय महामंडळ, मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ याची स्थापना करण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेलं आहे. या वारीचा खरं तर इतिहास खूप मोठा आहे. कोविडच्या कालावधीमध्ये 2 वर्ष जर सोडली तर ही वारी वर्षानुवर्ष या वारीला पिढ्यानपिढ्या जाणारी लोकं ही आपल्या परिसरातून जाताना आपण पाहिलेली असणार. त्यामुळे हा जो वारीचा जो आपण म्हणूया अनोखेपणा आहे हा कुठेतरी जागतिक स्तरावरती याची नोंद झाली पाहिजे, याच्यासाठी सरकारनं ठरवलेलं आहे की जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडं सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव त्याच्यासाठी पाठवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त या सरकारच्या माध्यमातून ज्या मुख्य पालखीमधल्या दिंडी असतील या मुख्य पालखीतल्या दिंडींना 20,000 रुपये प्रति वारी अशा पद्धतीनं त्यांना देण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं जाहीर केलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगितलं की या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वुमन लेड डेव्हलपमेंट म्हणजे महिला सक्षमीकरणापासून आता प्रवास आपला सुरू झालेला आहे त्या महिलांच्या नेतृत्वाखालच्या विकासाकडे, आणि म्हणूनच या दृष्टिकोनातून विविध राज्यसुद्धा आता पुढाकार घेत आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचाराचंच सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्यामुळे त्यांच्या योजनांना, त्यांच्या विचारांना पूरक अशा योजना या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आणल्या जातात. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांच्याकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा ही सरकारच्या माध्यमातून केलेली आहे की ज्याच्यामध्ये 21 वयापासून ते 60 या वयोगटामधल्या महिलांना दरमहा 1,500 रुपये हे अनुदान देण्याच्यासाठी राज्यामधून साधारणपणानं 46,000 कोटी रुपये हे अनुदान हे द्यायचं सरकारनं जाहीर केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की मी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी जो अनुभव घेतला की सर्वसामान्य महिलांना या योजनेचा एक खूप मोठा आधार आहे. ठीक आहे, काही आपण म्हणूया सामान्य परिस्थितीवरती गेलेल्या लोकांना कदाचित या 1.5 हजाराचं महत्त्व कळणार नाही, पण सर्वसामान्य आमच्या भगिनीसाठी हे 1,500 रुपये निश्चितपणानं उपयुक्त ठरतील. याचबरोबरनं सरकारनं याच्यापूर्वीच घोषणा केलेली आहे की 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन 1 मे 2024 पासून जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या नावाची जी शासकीय नोंद होणार, ही शासकीय नोंद ही त्या व्यक्तीचं नाव, मग त्याच्या आईचं नाव आधी, मग वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा पद्धतीनं करणं हे बंधनकारक ठरवलं आहे. याच्यातून महिलांच्या विषयीचा सन्मान, आपल्या आईच्या विषयीचा सन्मान, समाजामधला महिलांच्या विषयीचा सन्मान हा वाढीस लागण्यासाठी निश्चितपणानं मदत होईल. आज आम्ही इथं या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो, आम्ही पाहतोय महिला भगिनी पुरुषांच्या पुढे जाऊन हे सगळं वृत्तांकन करतात. मला खात्री आहे की त्यांना सगळ्यांना याचा निश्चितपणानं अभिमान असणार आहे. ज्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे अशा महिलांच्यासाठी, ज्यांना रिक्षा चालवावीशी वाटते त्यांच्यासाठी पिंक ई रिक्षा या राज्यामधल्या निवडक अशा सुरुवातीला निवडक अशा 17 शहरांमध्ये 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी हे सरकारच्या माध्यमातून अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून जे पात्रता यादी आहे त्या पात्रता यादीमधल्या कुटुंबांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे त्यांना मोफत देण्यात येणार आहेत. साधारणपणानं सरकारचा अंदाज आहे की 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या योजना आहेत. तुमच्याकडे प्रेस नोट दिल्यामुळे मी सगळ्या त्याच्यातलं सांगणार नाही, पण मी ज्या उद्योगाच्या विषयी बोलतो की महिला स्वतःच्या पायावर ज्या उभ्या राहू इच्छितात त्यांना बचत गटांच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेल्या वस्तू यांच्यासाठी उमेद मार्ट अशा पद्धतीची योजना आणायचं ठरलं की ज्याच्या माध्यमातून त्यांच्या निर्माण केलेल्या वस्तूंना एक हक्काचं अशा पद्धतीचं मार्केट त्या ठिकाणी मिळून विकत घेणाऱ्या या ठिकाणी संस्था ही त्या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे. यासोबत त्यांना प्रोफेशनली व्यावसायिकरित्या जर आपले प्रॉडक्ट्स ऑनलाईन विकायचे असले तर त्यांच्यासाठी ई-कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून देणार. केंद्र सरकारमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लखपती दिदीची योजना ही जाहीर केली, 3 कोटी लखपती दिदी बनवायच्यात. तर याच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं यावर्षी 25 लाख महिलांना लखपती करण्याचं या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि मला खात्री आहे की सरकार केवळ ठरवून थांबत नाही तर ते उद्दिष्ट गाठण्यासाठी पूर्णपणानं प्रयत्न करतं. त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चितपणानं सरकार यशस्वी होईल. या बरोबरीनं शेतकऱ्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं जर आपल्याला सांगायचं आहे तर त्याच्यामध्ये जो छोट्या गटातला शेतकरी आहे, या छोट्या गटातल्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये वीज देण्याच्यासाठी म्हणून त्याला वीज माफीची योजना ही सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे. या अनुषंगानं जे छोटे शेतकरी आहेत या छोट्या शेतकऱ्यांना ही सवलत सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या बरोबरीनं आता वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा माल आहे, हा शेतकऱ्यांचा माल हा स्टोअर करता यावा याच्यासाठी गाव तेथे गोदाम या पद्धतीची योजना ही सरकारच्या माध्यमातून आणलेली आहे. या बरोबरीनं युवा वर्गाच्यासाठी विशेषत्वानं मुख्यमंत्र्यांनी च्या नेतृत्वाखाली आता जाहीर करण्यात आलेला आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, की या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी साधारणपणानं 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण देण्याच्यासाठी या योजनेच्या माध्यमातून दर वर्षाला 10,000 रुपये विद्या वेतन हे त्याला देण्यात येणार आहे दर वर्षाला, की जोपर्यंत त्यांनी प्रशिक्षण घेतलं पण त्याला पुढे नोकरी मिळत असताना किंवा स्वतःचा काही उद्योग उभा करत असताना काही वेळ लागतो, ते वर्षाला 10,000 रुपये अशा पद्धतीनं त्याला दिले जाणार आहे. तिथे या ठिकाणी देत असताना आमच्याकडून जरा प्रिंटिंग एक मिस्टेक झालेली आहे, ती दुरुस्ती करून घ्यावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आज आपण सगळेच जण ज्या पद्धतीनं आज आपल्या महाराष्ट्राचा विकास होताना पाहतोय, हा विकास होत असताना निश्चितपणानं प्रत्येक समाज घटकाला काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून केला जातोय आणि त्यामुळे या सरकारच्या या वेगवेगळ्या पद्धतीच्या आधी सुरू असलेल्या योजना, या आधी सुरू असलेल्या योजना या तर सुरू राहणारच आहेत, पण याच्या व्यतिरिक्त देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं सरकारनं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आरोग्य क्षेत्र असेल, त्याचबरोबरीनं या सरकारच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न हा सर्वांसाठी केलेला आहे. मग कौशल्य प्रशिक्षण असू द्या, त्याच्याबरोबरीनं आदिवासी युवकांच्यासाठीच्या वेगवेगळ्या प्रशिक्षणाच्या योजना असू द्या, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठीच्या योजना असू द्या, विद्यार्थ्यांसाठीच्या योजना असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून हे सरकार सर्व स्तरावरती सर्वसामान्य जनतेला पुढं घेऊन जाण्यासाठी तत्पर झालेला आहे. आपल्या सर्वांना प्रेस नोट दिलेली आहे. आपल्या या संदर्भामध्ये आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारा.
सर, समाजातल्या प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू ठेवून महाराष्ट्र सरकारनं अनेक योजनांचा पाऊस पडलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं शासकीय आणि प्रशासकीय पातळीवरती त्याची अंमलबजावणी करताना कुठंतरी अडचणी निर्माण होतात, त्या योजना पोहोचत नाहीत. हे महत्त्वाचं आव्हान आपल्याला वाटत नाही का?
खरं तर सरकारच्या माध्यमातून अर्थसंकल्प मांडला जातो, त्याच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेसाठी योजना येतात. आता याच्या अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारही आढावा घेत राहतं आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळे अधिकारी जे <clears throat> त्या योजनेची अंमलबजावणी करत असतात यांच्यामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी सरकार स्वतःहून प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीनं काय प्रचार प्रसार केला याची माहिती सरकार घेत राहतं. अलीकडच्या काळामध्ये आपल्यापैकी अनेक जण हे कॉम्प्युटरचे साक्षर झालेले आहेत, संगणक साक्षर झालेले आहेत आणि ते संगणक साक्षर झाल्यामुळे शासनाच्या वेगवेगळ्या वेबसाईट्सवरती याची माहिती ही असतेच. आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे याचा आढावा हा घेतला जातोय. तो आढावा घेऊन किती टक्के उद्दिष्ट आहे प्रत्येक वर्षाला आणि ते साध्य केले जाते का, या आढाव्याच्या माध्यमातून मला वाटतं की सरकारच्याकडे जी माहिती गोळा होते त्याच्यात लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, अन्य लोकप्रतिनिधी असतील, याच्या माध्यमातून देखील याचा फॉलोअप केला जाऊ शकतो. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत, पण 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केले. अजितदादांनी गेले अनेक वर्ष राज्यामध्ये मंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा अर्थसंकल्प मांडल्यानंतर हीच भावना व्यक्त केली की आम्हाला अंमलबजावणी करण्याची माहिती आहे, त्यामुळे या योजना कागदावर राहणार नाहीत याची दक्षता सरकार घेईल याची मला खात्री आहे.
सर, आपल्या बोलण्यामध्ये मुलींचं सबलीकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुलींना पदवीपासून तर इंजिनियरपर्यंत शिक्षण प्राधान्याने देऊ केलं आहे, मोफत देऊ केलेलं आहे. हे आपलं बोलण्यात राहून गेले, या अनुषंगाने काय सांगा?
तुमचा आभार मानतो की त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी केलात. सरकारच्या माध्यमातून पूर्वी महिलांच्यासाठी, मुलींच्यासाठी 50% अशा फीमध्ये सवलत असायची, पण आता सरकारनं निर्णय घेतला की अशा पद्धतीचे जे व्यावसायिक अभ्यासक्रम असतील या व्यावसायिक अभ्यासक्रमाची पूर्ण फी जी आहे त्याचा परतावा त्या मुलींच्या वतीनं आता महाराष्ट्रातलं एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालचं सरकार देणार आहे. आणि खरं तर ही अतिशय महत्त्वाची आणि मुलींच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, सर्वसामान्य घरातल्या मुलींच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून अतिशय क्रांतिकारी योजना आहे. या योजनेचं आम्ही स्वागत करतो, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन देखील करतो.
पंढरीची वारी आपली ही जागतिक स्तराचा दर्जा मिळवण्यासाठी युनेस्कोकडे सरकार मागणी करणार आहे, जागतिक दर्जाचा मिळवण्यासाठी मागणी आहे, काय सांगाल?
नाही, मागणी नाही, हे सरकारनं या दृष्टिकोनातून पाठपुरावा करायचं ठरवलेलं आहे. खरं तर या देशाला आणि महाराष्ट्राला खूप मोठा असा सांस्कृतिक इतिहास आहे. हा सांस्कृतिक इतिहास अभिमानानं आपल्याला लोकांच्या पुढे नेण्याची आवश्यकता आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं, प्रामुख्यानं वारीसाठी केवळ वयस्कर मंडळी जात नाहीत, तरुण वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात जातो, सहभागी होतो. आणि हे सर्व वारकरी हे ज्या वेळेला वारीला जातात त्यावेळेला ती वारी निर्मल व्हावी या दृष्टिकोनातून देखील प्रामुख्यानं देवेंद्रजींनी सुरुवात केलेली होती आणि आता त्या दृष्टिकोनातून अनेक संस्था मदत करतायत. अशा वेळेला विठुनामाचा गजर करत आपापल्या घरापासून पंढरपुरापर्यंत जाणारी ही सारी वारकरी मंडळी आहे. या वारकरी मंडळींना चा हा जो वारसा आहे हा पुढच्या पिढ्यांपर्यंत जात राहावा, जगाला त्याची माहिती व्हावी, या दृष्टिकोनातून सरकारनं पाऊल उचललेलं आहे. निश्चितपणानं सरकारला त्याबद्दल धन्यवाद देतो.
सर, या ज्या योजना आपण सांगितल्या त्याची पात्रता होण्यासाठी जी कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे, त्यासाठी बऱ्याच जणांची दमछाक होणार आहे, विशेषतः महिलांची. तर त्यासाठी आपल्याकडनं या भागात पनवेल तालुक्यामध्ये काय आपण हे करणार, थोडं सोपंच करणार, सोयीस्कर होण्यासाठी?
पनवेल तालुक्यामध्ये सरकारच्या या सर्व योजना आणि विशेषत्वानं या अर्थसंकल्पात मांडलेल्या योजना याची सरकारमार्फत अंमलबजावणी प्रभावीपणानं व्हावी, महिलांना त्याच्यासाठी योग्य पद्धतीने अर्ज करता यावेत आणि ज्या पात्र आहेत त्यांना त्याचा लाभ मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जनता महिला मोर्चाच्या माध्यमातून आम्ही याचा पाठपुरावा करू आणि प्रत्येक शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची जी कार्यालय आहेत या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण वेळ यासाठी काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक करू. आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, आमची याविषयी चर्चा आधी झालेली आहे. तुम्ही या संदर्भामध्ये प्रश्न विचारलाय तर म्हणजे आम्ही या अनुषंगानं असं ठरवलेलं आहे की 7 तारीख म्हणजे येणारा रविवार या 7 जुलैपासून कायमस्वरूपी प्रत्येक कार्यालयामध्ये आम्ही एका आमच्या महिला पदाधिकाऱ्याची याच्यामध्ये नेमणूक करू आणि त्यांचे नंबर्स समाज माध्यमांच्या माध्यमातून त्या त्या शहरांमधल्या लोकांपर्यंत पोहोचू, जेणेकरून आवश्यक त्या सर्वांना याचा फायदा घेता येईल.
सरकार अनेक योजना आणतंय आणि आपण मंडळी याचा प्रयत्न पण करतात, पण या योजना राबवताना शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी हे खूप लोकांची ताणाताण करतात, अतिशय त्यांना त्या योजना राबवण्यासाठी अडथळे आणतात किंवा कागदपत्रांची अमुक नाही तमुक नाही अडवणूक करतात. आज अनेक महामंडळांचे जे काही कर्ज आहेत तरुणांसाठी, त्याही महामंडळांचे या 5 वर्षात किंवा या 2-4 वर्षामध्ये ते पूर्तता झालेली नाही, फंड तसंच परत जातोय. बँकेमध्ये ते प्रकरण लोनसाठी गेल्यानंतर बँक अधिकारी त्याच्यामध्ये अनुभव नाही आहे आणि अनेक त्रुटी काढून अडथळा आणतात. तर याच्यासाठी या अधिकाऱ्यांवर वचक असण्यासाठी कुठले तरी कायदे यायला पाहिजेत अशी आपण मागणी करणार आहोत.
नाही, एक म्हणजे आपण सांगितल्याप्रमाणे की योजना नुसत्या कागदावर राहता कामा नये, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. प्रत्येक योजनेच्यासाठी बऱ्याच वेळेला एक म्हणजे आपण उद्दिष्टांक असा तयार केलेला असतो की प्रत्येक जिल्ह्यातून राज्यभरातून किती याच्यासाठी अर्ज यावेत आणि त्याच्यातून आपण किती देऊ शकतो. तर या दृष्टिकोनातून शासन त्याचा फॉलोअप करत असतं. पण आपण सुचवल्याप्रमाणे एक आमदार या नात्यानं मी ज्या वेळेला या सगळ्या योजनांच्या बाबतीतली माहिती घेतो किंवा इतरांना सांगतो, तर माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यक्तिगत समस्यांच्या बाबतीत अर्ज येतात, सामाजिक सुविधांच्या बाबतीतले अर्ज येतात, पण मला अमुक अमुक योजनेचा लाभ मिळत नाही आहे या संदर्भामध्ये अडचण सांगणारे फार कमी लोक भेटतात. पण समाजामध्ये तो घटक आहे, तर त्याच्या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे, त्याला येणाऱ्या अडचणी या दूर झाल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून मी असेल किंवा राजकीयदृष्ट्या आमचे सर्व सहकारी असेल, आम्ही प्रयत्न करत राहतो. सरकारच्या माध्यमातून याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी या दृष्टिकोनातून सरकार जागरूक असलं पाहिजे आणि सरकारच्याकडं आमचा रेटा असला पाहिजे, तो आम्ही निश्चित ठेवू.
शेतकरी संकटात होता सर, आणि अशा संकटामध्ये शेतकऱ्याचं लाईट बिल पुढे मोफत लाईट त्याला मिळणार आहे, या अनुषंगाने आपण काय सांगणार?
खरं तर 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत ज्याचा पंप आहे अशा पंपाच्यासाठी ही वीज त्याला जी आहे ती मोफत दिली जाणार आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजे लघु उत्पन्न असलेला किंवा अल्प उत्पन्न असलेला शेतकरी असं आपण म्हणूया, ज्याच्यासाठी ही योजना दिलेली आहे. या व्यतिरिक्त मागेल त्याला सौर वीज पंप ही सुद्धा योजना सरकारच्या माध्यमातून आणली आहे की ज्यामुळे त्याला कुठल्याही लाईटवरती डिपेंडंट राहावं लागणार नाही आणि लाईट वेळेवर मिळाल्यामुळे त्याचं सिंचन हे वेळच्या वेळी होऊ शकतं.
सर, पण
सर, जे मध्यस्थी असतात, तुम्ही आता जर कोणत्याही कार्यालयात, शासकीय कार्यालयात गेलात तर एकाही कागदपत्राची जमाजमा करण्यासाठी किंवा कोणताही फॉर्म भरण्यासाठी जे मध्यस्थी असतात ते गरिबांकडून आणि सर्वसामान्यांकडून जी पैशाची मागणी करतात, जी लाच मागितली जाते, हा शब्द मी मुद्दाम वापरते, पण त्याच्यावरती काही चाप बसेल का? आज जर मी उदाहरणार्थ देते, जर पनवेल तहसीलच्या इथे आपण गेलात, खाली स्टॉल लागलेले आहेत बाजूला, रेशनिंग कार्ड जरी काढायला सांगितलं तरी 3000 रुपयाची मागणी केली जाते.
खरं तर हे दुर्दैवी आहे, म्हणजे या पद्धतीची तक्रार माझ्याकडे याच्यापूर्वी देखील आली. मी ती तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिली की असे 2000 3000 रुपये मागितले जातात, अशा तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. पनवेल तहसील कार्यालयाच्या बाबतीत आपण मानलं की तिथे बाहेर काही लोक बसलेले असतात, ते खरं तर स्टॅम्प वेंडर आहेत. एजंट म्हणून त्याला ऑफिशियल मान्यता ना सरकारकडून आहे ना आपण कोणी त्याला ती देऊ शकतो. एजंटला जाहीर मान्यता सरकारच्या माध्यमातून दिल्या गेलेल्या नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी अर्ज केल्यानंतर किती वेळेमध्ये त्याला रेशन कार्ड किंवा त्याच्या आवश्यक त्या कागदपत्र पूर्तता होईल हे सरकारनं जाहीर करण्याची गरज आहे. या अनुषंगानं आपल्याकडे जर या संदर्भातली कुठलीही तक्रार आली, आपण ती शासनाकडं कराच, मलाही सांगितलं तर त्याचा पाठपुरावा करू. आणि अशा पद्धतीची नाही, मी म्हटलं तुम्हाला ना, अशी तक्रार जर आली तर याची कारण तिथं काही कोणी बोर्ड लावून बसलेलं नाही, ते स्टॅम्प वेंडर म्हणून बसलेले आहेत.
तुम्ही पाहणी करणार का?
त्याच्यापैकी कोणी असा व्यवसाय करत असेल तर त्याला चाप बसला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जर शासनामधले लोक त्यांच्यामार्फतच काम करतात असे जर कोणी अधिकारी असतील, तशा तक्रारी असतील तर त्याच्यावरती शासनानं कारवाई केली पाहिजे, अशा व्यक्तींना तातडीनं दूर केलं पाहिजे, याच्यासाठी मी पाठपुरावा करेन.
राज्यातील पेट्रोल आणि डिझेल याच्यावरील मूल्यवर्धित कर समान केला जाईल असा उल्लेख करण्यात आलेला आहे. याबद्दल काय विश्लेषण?
खरं तर या संदर्भामध्ये शासनाच्याकडून आज तरी काही घोषणा नाही आहे. याच्या संदर्भात एक संकल्पना आहे आणि खरं तर म्हणजे आपण म्हणूया सर्व राज्य आहेत देशामधल्या, सर्व देशामधल्या राज्यांमध्ये या संदर्भामध्ये एक सूत्रता येण्याची आवश्यकता आहे. वारंवार ती व्यक्त केली जाते. कुठल्याही वस्तूवरचा GST लावला जेव्हा जातो तो GST लावला जात असताना तो एखाद्या राज्याला ठरवण्याचा अधिकार नाही ना केंद्राला एकटेपणाने ठरवण्याचा अधिकार आहे. अर्थमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सर्व राज्यांचे अर्थमंत्री हे एकत्र बसतात आणि एखाद्या वस्तूवरचा GST हा कमी असावा, जास्त असावा, वाढ या संदर्भातला निर्णय घेतात आणि तो एकमतानं पारित होतो, बहुमतानं नाही, एकमतानं पारित होतो. त्याच वेळेला हे GST लागतात. अशा संदर्भा पद्धतीनं आता जे जे टॅक्सेस असतील या सर्व टॅक्सेसच्या बाबतीमध्ये सर्व राज्यांनी एकत्रित निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.
सर, पनवेलकरांच्या आरोग्यासाठी पनवेल उपजिल्हा रुग्णालय काम करते. आपण सातत्यानं बोलत असता की पनवेल उपजिल्हा रुग्णालयाची जी वैद्यकीय सेवा आहे ती आणखी आपल्याला सक्षम करायची आहे. शासनाच्या या योजनेतून आपल्याला मोठा निधी मिळून अत्याधुनिक सुविधा तिथं देता येतील का पनवेल उपजिल्हा रुग्णालयातून?
खरं तर या पनवेल उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून प्राथमिक स्तरावरच्या ज्या ज्या सुविधा मिळणं आवश्यक आहे ते देण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोच. खरं तर तिथे ICU आणि बाकी सगळं आहे, म्हणजे आपण म्हणूया सेकंडरी स्टेज आणि काही अंशी टर्शरी स्टेज म्हणजे जे तिसरी पातळी आहे ट्रीटमेंटची, या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध आहेत. याच्यामध्ये चांगलं सुसूत्रीकरण राहावं, चांगले दक्ष अधिकारी तिथे राहावेत या दृष्टिकोनातून मी आमचे सहकारी आम्ही पाठपुरावा करत असतो. आणि त्यात जे मुंबई आणि शेजारच्या परिसरातली उपनगरं आहेत त्यापैकीच आता पनवेल महापालिका हे एक झालेलं आहे जणू, तर त्यामुळे इथेही चांगल्या पद्धतीच्या सेवा असल्या पाहिजेत. उपजिल्हा रुग्णालय हे शासनाचं आहे, महापालिकेच्या माध्यमातून अशी रुग्णालय येणाऱ्या कालावधीमध्ये निर्माण झाली पाहिजेत, यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
महानगरपालिकेचे हॉस्पिटलचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं, पण प्रत्यक्षात अजूनपर्यंत हॉस्पिटलचं काम महानगरपालिकेचं नगर केलेलं
कुठलं हॉस्पिटल? कुठे?
उपजिल्हा रुग्णालय
महानगरपालिकेचं नाही.
महानगरपालिकेचं.
साहेब, पवार साहेबांकडून
महापालिकेचं हॉस्पिटल नाही आहे.
ते मेडिकोरचं उद्घाटन झालेलं आहे.
हां,
साहेब, राज्याचा महसूल कमी आहे आणि त्यात गोपनीयता ठेवून अर्थसंकल्प, गोपनीयता ठेवून राज्य सरकारने जो अर्थसंकल्प मांडला तो
महानगरपालिकेचं हॉस्पिटल कधी येईल?
गोपनीयता ठेवून म्हणजे याचा अर्थ मला कळला नाही.
शरद पवार साहेबांनी सांगितलंय की राज्याच्याकडेच असलेला महसूल, हा
त्यांनी काय सांगितलं यापेक्षा त्यांचा आरोप असला तर त्या आरोपावरती उत्तर आमचे वरिष्ठ नेते देतील.
त्यांचं उत्तर मी देण्यापेक्षा
साहेब, आता सध्या शाळेचा प्रश्न जो चालू आहे, ऍडमिशनचा प्रश्न आहे. आता प्रायव्हेट सेक्टरमध्ये जे शाळा आहेत आणि गव्हर्नमेंटमध्ये आहेत, जे ऍडमिशन्स आहेत ते ऍडमिशन वेळेवर होत नाही आहेत, त्यांच्याकडून मनमानी फीस आकारली जाते, त्याच्यात तुमचं म्हणणं काय?
अर्थसंकल्पाचं संपलं की बोलू.
नाही नाही,
अर्थसंकल्पाचं आता अर्थसंकल्पाविषयी बोलतोय, सरकारनं मांडलेलं बजेट ते संपलं की बोलूया, म्हणजे स्वतंत्ररित्या घ्या, नाहीतर काय होईल की एक विषय नवीन सुरू झाला की त्याच्यावरतीच
हां, मग.
तर पावसाळी अधिवेशन चालू आहे, पनवेलचा प्रामुख्याने कुठला प्रश्न आपण अधिवेशनात मांडणार?
जातो. या पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून साधारणपणानं पनवेलमधले जे काही प्रलंबित विषय असतील त्याच्यावरती पाठपुरावा करणार आहोत. काल सभागृहामध्ये जल जीवन मिशन याच्या संदर्भामध्ये एक लक्षवेधी मांडली गेली. त्या लक्षवेधीच्या संदर्भात मंत्र्यांनी सांगितले आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधल्या योजनांचा स्वतंत्रपणानं आढावा घेतला जाईल. माझा पाठपुरावा असेल की यासाठी लवकरात लवकर निर्णय घेतला जावा. पनवेल महापालिकेनी राज्य सरकारच्याकडे मागे आम्ही माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे एक बैठक घेतली आणि त्यावेळेला त्यांच्याकडे विनंती केली की रोहा तालुक्यामध्ये कुंडलिका नाही माफ करा, डोलवहाळ बंधारा आहे, त्या डोलवहाळ बंधाऱ्यातून आम्हाला पनवेल महापालिकेला पाणी मिळालं पाहिजे. या संदर्भात महापालिकेने अर्ज केला आहे. त्यांच्या संदर्भामधला प्रस्तावसुद्धा आता राज्य सरकारकडे कार्यवाहीच्यासाठी गेलेला आहे. तर त्याला मान्यता मिळावी या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा या अधिवेशनाच्या माध्यमातून करणार आहे. याशिवाय पनवेलचं ST stand, या पनवेलच्या ST स्टँडच्या कामाला देखील विलंब होतोय. या संदर्भामध्ये सुरुवातीला बऱ्याच वेळेला आधी BOTवर निघणार, मग नंतर पुन्हा शासन खर्च करणार, पुन्हा BOTचं टेंडर निघालं, त्याच्यात महापालिका स्थापन झाली, महापालिका स्थापन झाल्यावर तो आराखडा अडकला, वेगवेगळ्या पद्धतीच्या विमानतळ आणि सगळ्या प्राधिकरणाच्या परवानग्यांच्यामुळं हे डिले होत चाललं आहे पनवेल ST स्टँडच्या कामाला. तर त्याच्यासाठी सुद्धा मी या अधिवेशनाच्या माध्यमातून प्रश्न उचलतो.
सर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारने आता जाहीर केली आणि त्याच्यामधून पात्र महिलांना साधारणतः 1,500 रुपये मिळणार आहेत. पण याची योजना 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत काहीतरी याची मुदत आहे. पण आता त्याच्यामध्ये एक अट आहे सर, का त्याच्यामध्ये उत्पन्न दाखला कंपल्सरी लागणार आहे. तर उत्पन्न दाखला तहसीलमध्ये काढायला जवळ ते 10 ते 12 दिवस जातात, म्हणजे साधारणतः 10 जुलै किंवा 12 जुलै होईल. म्हणजे जी महिलांना अर्ज करण्यास संधी आहे ती संधी कुठेतरी कमी पडते.
मला वाटत नाही की तुम्ही जो सांगताय अर्ज करण्याची मुदत, तर या संदर्भामध्ये मी सुद्धा तहसील कार्यालयातून माहिती घेतो आणि अशी मुदत असता कामा नये ना, 15 तारखेनंतर 15 तारखेपर्यंत ज्याला अर्ज करता आला नाही त्याने अर्जच पुढे करू नये असं काही शासनाचं धोरण असणार नाही. फक्त ती योजना सुरू व्हायला मदत व्हावी या दृष्टिकोनातून कदाचित शासनानं तसं कळवलं असेल, पण अशी कोणतीही मुदत अर्ज करण्याच्यासाठी असू नये. हे तर आता इथून पुढे सतत पूर्ण काळ सरकार देऊ शकेल अशा पद्धतीची सरकारची आर्थिक स्थिती जेव्हा आहे तेव्हा सरकारने ही योजना जाहीर केली आहे. त्यामुळे याला कुठली डेडलाईन, अंतिम मुदत असू नये.
Okay sir, thank you sir.
Yes, बोला आता.
शाळेचा विषय.
माझं असं म्हणणं आहे, आता जे प्रायव्हेट.